तामिळनाडूतल्या कल्लाकुरिचीत दारू प्यायल्यानं चौतीस जणांचा मृत्यू, साठ जणांवर अजूनही उपचार, मृतांचा आकडा वाढण्याची भीती. छत्रपती संभाजीनगरात भटक्या कुत्र्यांचा उच्छाद, बाईकस्वार आणि मुलींच्या अंगावर कुत्र्यांची धाव, भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त करण्याची नागरिकांची मागणी. प्रकाश आंबेडकर लक्ष्मण हाकेंच्या भेटीसाठी दाखल, मराठ्यांना ओबीसीत आणलं तर सामाजिक सलोखा बिघडेल, हाकेंच्या भेटीनंतर आंबेडकरांची भूमिका, हाकेंच्या उपोषणाचा आजचा आठवा दिवस. लक्ष्मण हाकेंच्या उपोषणस्थळी भेट द्या, पंकजा मुंडेंचं मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना पत्र, समान न्याय देऊन मागण्या ऐकण्याचं आवाहन. सगळे सोयऱ्यांना आरक्षण न्यायालयात टिकणार नाही, ग्रामविकास मंत्री गिरीश महाजनांचा दावा. राज्य सरकारने दहा टक्के आरक्षण दिलं, मात्र जरांगेंचं समाधान होतच नाही, गिरीश महाजनांचं वक्तव्य. भाजपाकडे शंभर जागा मागा, एकनाथ शिंदेसमोर रामदास कदमांची मागणी. शिवाय शंभर पैकी नव्वद आमदार निवडून आणण्याचा विडाही कदमांनी उचलला. मुंबई, ठाणे, डोंबिवली, पालघरमध्ये सकाळपासूनच धुवाधार पाऊस. पावसाची तयारी ठेवूनच घराबाहेर पडा, हवामान विभागाचं आवाहन. पालघर जिल्ह्यात रात्रीपासून पावसाचा जोर, देहर्जा नदीवर तात्पुरता बनवलेला रस्ता पाण्याखाली, मनोर वाडा महामार्गावरील वाहतूक ठप्प.